सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे 68 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. मागील भागात अमृता हुंदका देतच झटकन पुढे होऊन विशालला घट्ट बिलगली. बाहेर पाऊस आता कमी झाला होता. त्याच्या स्पर्शाने तिच्या मनात दाबलेल्या सगळ्या भावना आता अश्रूंच्या रूपात झरझर बाहेर पडू लागल्या. त्यानं पण डोळे मिटून एक दीर्घ श्वास सोडत तिच्याभोवती हातांचा विळखा घातला. त्याच्या मिटलेल्या डोळ्यांच्या पापण्यातून एक दोन थेंब अलगद त्याच्या गालावर ओघळलेच. विशाल कितीही खंबीर असला तरी आज तो थोडा भावूक झाला होताच. आता तिला सत्य सांगायचं नव्हतं त्याला, पण सांगावं लागलं होतं, तेही अचानक. पण आता ती भावनेच्या गर्दीतून बाहेर आल्यावर काय निर्णय घेईल हे त्यालाही माहिती नव्हतं. पण त्याला घाई काहीच नव्हती. सध्या तरी तिला या फेजमधून त्याला बाहेर काढायचं होतं पुन्हा एकदा. आता पुढे. अमृता हुंदके देत आणि विशालचा शर्ट घट्ट पकडून रडत होती. तो सुद्धा तिला मनसोक्त रडू देत होता, कारण तिच्या मनातल्या भावना आत्ता बाहेर येणं खूप गरजेचं होतं. आता अमृताच्या शरीराची थरथर कमी व्हावी म्हणून त्यानं तिला घट्ट पकडलं होतं. विशाल, तिनं रडक्या आवाजात त्याला हाक मारली. हम्म, त्यानं हुंकार भरला. I am sorry, ती रडता रडता म्हणाली आणि त्यानं एक सुस्कारा सोडला. I am sorry, खरंच मी जास्त विचार केलाच नाही आणि त्या प्रियावर विश्वास ठेवला. मला जे काही तिनं सांगितलं त्यावर. प्रिया खूप बोलली मला. मला वाटलं की माझ्यामुळे तुमचा संसार मोडतोय, पुढे जाऊन माझ्यामुळे तुमची बदनामी होईल, मलासुद्धा लोक पुन्हा दूषणे देतील. मी खूप वैतागले आहे लोकांच्या टोमण्याला, लोकांच्या नजरेला. खूप हर्ट झाला आहे मला. त्यावेळी मी डिप्रेशनमध्ये गेले होते खरंच, ती रडत रडत बोलत होती. त्यानं फक्त एक हात तिच्या डोक्यावर नेऊन तिला थोपटलं. सध्या तिची अवस्था अशी झाली होती की एका वर्षात जे तिने काही भोगलं, जे अनुभवलं, त्याचाच परिणाम तिच्या मनावर आघात करून गेला होता. आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा जेव्हा ती तेच ऐकत होती तेव्हा बिथरून जात होती. आपण खरंच तसे आहोत आणि आता आपल्याला काळजी घ्यायला हवी, हेच तिचं मन तिला बजावत होतं. जसं एखादी गोष्ट वारंवार मनावर बिंबवल्यावर ती गोष्ट खरीच आहे असं वाटू लागतं, तसंच तिच्या कमकुवत मनावर पण तोच अत्याचार होऊ लागला होता. It's okay Amruta, it's okay. विशालनं आता डोळे उघडून समोर पाहिलं. आता पाऊस थांबला होता. हवेत पण प्रचंड गारवा होता. मला किळस येते कोणी माझ्याबद्दल वाईट मत करून घेतलं की. मी खरंच चांगली आहे हे मला सारखं सारखं सांगावं लागतं प्रत्येक वेळी.
कोणी ना कोणी येऊन मला पुन्हा पुन्हा रडत रडत बोलल्यामुळे तिचा श्वास आता जड झाला होता आणि त्यामुळेच तिचे शब्द आता तुटत होते. मधूनच ती नाक वर ओढत होती आणि तिच्या डोळ्यातल्या अश्रूंनी विशालचा खांदा भिजत होता. किती किती नकारात्मकता तिच्या मनात भरली आहे हेच त्याला कळत होतं. अमृता, इनफ इनफ प्लीज म्हणत विशालनं मिठी घट्ट केली तसं तिनं अंग चोरून घेतलं. तिचं रडणं आता त्याला सहन होत नव्हतं. थोडा वेळ रडून झाल्यावर ती शांत झाली आणि आता वास्तवात येऊ लागली. तो काय बोलला आणि आता आपलं काय काय संभाषण झालं ते तिला फारसं आठवत नव्हतं, पण ठळक मुद्दे मात्र मनात मान वर काढू लागले. तसं ती अस्वस्थ झाली आणि तिने त्याच्या पाठीवर ठेवलेले हात बाजूला केले. आता विशालला कळलं की अमृता भानावर आली आहे, त्यामुळे त्याने पण आपले हात बाजूला घेतले आणि तो एक पाऊल मागे सरकला. तिने सुद्धा एक पाऊल मागे घेण्याचा प्रयत्न केला, पण अचानक तिला गळ्याला ओढ लागली तसं मध्येच ती थबकली. तिनं खाली पाहिलं तर तिचं मंगळसूत्र त्याच्या कोटाच्या बटनात अडकलं होतं. याला पण आत्ताच अडकायचं होतं का? विशालनं मनातच विचार केला. आता अमृता अगोदरच अस्वस्थ होती आणि आता जास्तच गडबडली आणि थरथरत्या हातानं मंगळसूत्र त्याच्या बटनातून काढण्याचा ती प्रयत्न करू लागली. विशाल शांतपणे तिच्याकडेच बघत होता. रडून रडून तिचे घारे डोळे आज लाल धमन्यांनी भरले होते. चेहरा आकसला होता. अमृता गडबडून बुद्धी न लावताच ते मंगळसूत्र ओढून काढण्याचा प्रयत्न करत होती, पण ते तिला निघतच नव्हतं. तसं ती वैतागली आणि अमृतानं जास्त जोरात ओढायला सुरुवात केली. तसं विशालनं पटकन तिचा हात पकडला, पण तोपर्यंत मंगळसूत्र बाजूला झालं होतं आणि सोबत त्यानं त्याच्या कोटाचं एक बटनसुद्धा आपल्यासोबत घेतलं होतं. आणि आता अमृतानं दचकून मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. सॉरी, तिनं लगेच नजर खाली केली. त्याच्या कोटाचं बटन आपण तोडलं म्हणून तिला वाईट वाटलं. It's okay. एकदा अडकलेली वस्तू इतक्या सहज नाही बाहेर पडत. एकतर ती दुसऱ्या वस्तूला स्वतःसोबत घेते, नाहीतर स्वतः आपलं अस्तित्व सोडून देते. विशालनं तिचा हात सोडून हळूच तिच्या मंगळसूत्रातील बटन बाजूला काढत सांगितलं. खूप खोल अर्थ दडला होता त्या एका वाक्यात, जो तिला कळलाच नाही. आणि तो मात्र बटन घेऊन बाजूला झाला. काश आणखी थोडा वेळ ती मिठीत असती, उगीच त्याच्या मनात असा विचार येऊन गेला. पण आता ती खाली मान घालून समोर उभी होती आणि विशालच्या मिठीतून बाजूला झाल्यामुळे आता तिला थंडी वाजायला सुरुवात झाली. तिनं दोन्ही हातांची घडी घालून शरीराला आवळून घेतलं. त्यानं त्याच्या अंगातला कोट काढला. जाऊया? अमृतानं बाहेर एक नजर टाकत विचारलं. की त्याच्याशी नजर चोरत होती आणि विशालला ते लगेच कळलं. हो चल, तो तिच्या खांद्यावर त्याचा कोट टाकत म्हणाला.
आता पुन्हा अचानक खांद्यावर कोट आल्याने अमृताच्या अंगावर शहारा आला, पण तेवढीच थोडीशी गरमी जाणवली. सोबत त्याच्या सहवासाचा स्पर्शसुद्धा, जो तिच्या रोमारोमामध्ये सामावला होता. तिनं तो कोट तसाच पकडला आणि तिथून बाहेर पडली. आता दोघेही गाडीत येऊन बसले. अमृता एकदम शांत होती, पण मनात मात्र नक्कीच भूकंप उठलेला हे विशालला जाणवत होतं. आज तिला जे सत्य कळलं त्यामुळे असेल, पण ती विचारात हरवली होती. अमृता, त्यानं हाक मारली. हां, तिनं त्याच्याकडे न बघताच हुंकार दिला. अगं जास्त विचार करू नको. जे झालं ते आपण नाही बदलू शकत आणि कुणाल तुला त्रास नाही देऊ शकत आता. त्यानं त्रास देण्याचा प्रयत्न जरी केला तर त्याला लगेच जेल होईल, कारण ऑलरेडी त्याच्यावर डोमेस्टिक व्हायलन्सचा चार्ज लागलेला आहे. विशाल म्हणाला. कदाचित आपण घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळे पुन्हा कुणाल आपल्या आयुष्यात येईल म्हणून तिला भीती वाटत असेल असंच विशालला वाटलं. तिनं आवंढा गिळत मान हलवली. अमृता अजूनही शांत होती, शून्यात हरवली होती. विशालनं आता एक दीर्घ श्वास घेतला आणि गिअर बदलला. अमृता, त्यानं पुन्हा हाक मारली. हां, तिनं पुन्हा उत्तर दिलं. यावेळीसुद्धा त्याच्याकडे बघणं तिनं टाळलं, पण तिचे दोन्ही हात तिच्या ओढणीवर घट्ट झाले होते. त्यावरूनच ती अस्वस्थ झाली आहे हे विशालला जाणवत होतं. आपलं नकळत लग्न झालंय याचा अर्थ असा नाही की तुला हे नातं ॲक्सेप्ट करावंच लागेल. तू फ्री आहेस, तुला जसं जगायचं आहे तसं तू जगू शकतेस. वाटल्यास आपलं कधी लग्न झालं आहे हेच तू विसरून जा, विशाल किंचित हसत तिला म्हणाला. पण त्या बोलण्याच्या मागे ज्या वेदना लपलेल्या होत्या त्या त्याला सहन होत नव्हत्या. पण आपल्यासाठी आपण तिला नको असलेल्या बंधनात नाही अडकू शकत हा त्याचा पक्का निर्णय होता. आणि इकडे इकडे अमृताला भरून आलं. विशाल किती अचूक आपल्याला ओळखतो. इतक्या कमी वेळात जसं काय त्याला आपल्या मनातले सगळे विचार कळतात. खरंच प्रेमात इतकी शक्ती असते का? तिचं मन आता जास्तच विचलित झालं. हे खरं होतं की ती सध्या त्याचा आणि त्याच्यासोबतच्या लग्नाचाच विचार करत होती. तिचं मन इतकं सैरभैर झालं होतं की नक्की या गोष्टीने आपल्याला काय फील होतंय तेच तिला कळत नव्हतं. आता तिला रडू येत होतं, अंगावर काटा येत होता आणि काहीतरी विचित्र भावना उचंबळून बाहेर येत होत्या. अगदी तिला आपल्या आत कोणीतरी घुसून आपल्यासोबत युद्ध करत असल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे आता जेव्हा तो तिला लग्न विसरून जा असं बोलला तेव्हा तिलाच हुंदका फुटला, जो तिनं श्वास दाबून तसाच आतमध्ये रोखला. घर आलं, विशाल तिच्या घरासमोर गाडी थांबवत म्हणाला.
Thank you. आतासुद्धा फक्त एका सेकंदासाठी तिनं त्याच्याकडे पाहिलं आणि अंगावरचा कोट घट्ट पकडून ती खाली उतरू लागली. तोच अमृता, एक सांगायचं राहिलं. जेव्हा जेव्हा तुझं मन विचलित होईल, जेव्हा जेव्हा मनातल्या विचारांमुळे तू डिप्रेशनमध्ये जाशील, तेव्हा तेव्हा डोळे मिटून स्वतःला शांत कर. नाहीतर तुझं आवडतं काम कर, जसं की डान्स. तुझ्या मनाची अवस्था नक्कीच बेटर होईल आणि डिप्रेशनमध्ये तू पुन्हा कधी चुकीचा विचार करणार नाही, विशाल म्हणाला. आणि तिने मागे वळून त्याच्याकडे पाहिलं. क्षणभर नजरानजर झाली, पण तिने पुन्हा नजर चोरली आणि खाली उतरून निघून गेली. तिचं असं नजर चोरून जास्त काही न बोलता जाणं त्याला अजिबात आवडत नव्हतं. पण आता अमृताचा स्वभाव पाहता तिला वेळ देणं गरजेचं होतं हे त्याला चांगलंच माहिती होतं. आता अमृता घरामध्ये जाताच त्यानं गाडी पुन्हा स्टार्ट केली आणि त्याच्या घरी आला. आज खूप जास्त स्ट्रेसमधून तो आला होता. कधीही दारू न पिणारा विशाल आज दुसऱ्यांदा अमृताच्या टेन्शनमध्ये घरी येताच व्हिस्की घेऊन बसला. आणि आज त्याला आदित्यची फ्रान्समधली स्थिती आठवली. आदित्यसुद्धा असाच मेघनाच्या विरहात बारमध्ये जाऊन दारू पीत बसायचा आणि विशाल त्याला समजवायचा. पण त्यानं आदित्यला कितीही समजवलं तरी तो समजून सुद्धा हतबल होऊन प्यायचाच. आणि आज तीच स्थिती विशालची अमृतासाठी होती. आणि आज त्याला कळत होतं की प्रेमात आपल्या साथीदारापासून दूर राहणं किती वेदनादायी असतं ते. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. स्क्रीनवर आई नाव होतं. तसं त्यानं व्हिस्की बाजूला ठेवली आणि कॉल रिसीव्ह केला. हॅलो. त्यानं शक्य तेवढा आवाज नॉर्मल ठेवला. विशाल, बाळा तू ठीक आहेस ना? अंबिका देवीचा काळजीने भरलेला आवाज आला. तसं त्यानं डोळे मिटले. आज दुसऱ्यांदा त्याच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडले होते. आज तो का इतका भावनिक झाला होता हे त्यालाच त्याचं कळत नव्हतं. पण वकील झाल्यापासून पहिल्यांदा त्याचे डोळे पाण्याने भरले होते, तेही एकाच दिवसात दोन वेळा. विशाल, त्याचा आवाज येत नाही पाहून अंबिका देवीनं पुन्हा त्याला हाक मारली. ती स्वतः आता व्याकुळ झाली होती. हो, ठीक आहे मी, त्यानं आवंढा घेत उत्तर दिलं. मी येऊ का तिथे? तिनं विचारलं. नको, मी खरंच ठीक आहे, विशाल म्हणाला. पण मनातच आज कितीतरी दिवसानंतर त्याला तिच्या मांडीवर डोकं ठेवून मनसोक्त रडण्याची इच्छा झाली होती. पण इतक्या दिवसांचा हा दुरावा इतक्या लवकर जात नव्हता. बाळा, जास्त पिऊ नको, अंबिका देवी म्हणाली. तसं विशाल गालातच भक्कहास हसला. आजही फक्त त्याच्या आवाजावरून ती ओळखत होती तो कोणत्या मनस्थितीमध्ये काय करतोय ते. नाही पीत, तो म्हणाला.
खरंच? तिनं विचारलं. हो गं आई, विशाल आई शब्दावर जोर देत म्हणाला. आणि आता अंबिका देवीनं दोन्ही ओठ एकमेकांवर घट्ट दाबून डोळे मिटले. उद्या भेटशील? अंबिका देवीनं विचारलं. आई, कोर्टात जायचं आहे, पूर्ण दिवस बिझी आहे मी, विशालनं उत्तर दिलं. ठीक आहे बाळा, काळजी घे आणि आता काकूंनी दुपारी बनवून ठेवलेला भात खाऊन घे. जास्त विचार करू नको, शांत झोप, अंबिका देवी म्हणाली. हो आई, विशाल म्हणाला. मी ठेवू का फोन आता? अंबिका देवीनं त्याला विचारलं. हा, त्यानं उत्तर दिलं. त्याचं फक्त एका शब्दातलं उत्तर तिच्या काळजाला लागलं, पण ती काहीही बोलली नाही आणि फोन कट केला. त्याचवेळी रूममध्ये अमृता खिडकीतून बाहेर बघत होती. तिची नजर शून्यात असली तरी मनात कितीतरी विचार होते. असं म्हणतात की एकदा दुधाने जीभ पोळली की दुसऱ्यांदा माणूस ताकसुद्धा फुंकून पितो. पण इथे तर लग्न नावाच्या बंधनाने आता अमृताला जिवंतपणी नरक यातना दिल्या होत्या. त्यामुळेच दुसऱ्या लग्नाचा विचार तिने कधीच केला नव्हता. पण विशाल, त्याच्यावरचं प्रेम मात्र ती स्वतः ॲक्सेप्ट करत होती. त्याला दुसऱ्यासोबत पाहून तिचं मन जळत होतं. तो बोलला नाही की तिला अस्वस्थ वाटत होतं. तो दिसला नाही की त्याची काळजी वाटत होती. तो जवळ आल्यावर हवंहवंसं वाटत होतं. त्याचा सहवास, त्याचा स्पर्श सगळंच तिला हवंहवंसं होतं. एका प्रेयसीला वाटणाऱ्या सगळ्या भावना तिला फील होत होत्या. पण लग्न, लग्न हा एक शब्द तिला आता नको होता आणि त्याच शब्दाने आपण त्याच्याशी पुन्हा बांधलो गेलो आहोत म्हणून ती अस्वस्थ झाली होती. अमृताला विशालची रुक्मिणी नव्हतं बनायचं. ती तर मीरा बनूनच खुश होती. पण विशाल मात्र तिच्यात मीरा नाही तर राधा आणि रुक्मिणी दोन्ही शोधत होता. ट्रिंग ट्रिंग. फोनच्या आवाजाने तिची तंद्री भंग पावली. तिने डोळे पुसले आणि फोन रिसीव्ह केला. हॅलो अम्मू, आता ठीक आहेस ना? मेघनानं तिला विचारलं. हो, तिनं ओले झालेले डोळे ओढणीच्या टोकाने पुसत उत्तर दिलं. खरंच का? मेघना म्हणाली. हो ग, अमृताने थोडं मोठ्यानेच उत्तर दिलं. विशालदादा काही बोलले का तुला? मेघनानं विचारलं. आणि आता अमृताला पुन्हा एकदा सगळं आठवलं. मांडीवर असणारा त्याचा कोट तिने घट्ट पकडला. हो, खूप काही बोलले, अमृता सुस्कारा सोडत म्हणाली. अमू चिल यार, झालं गेलं विसरून जा. विशालदादा पण रागावले असतील तर ते पण विसरून जा, मेघना म्हणाली. ते रागावले नाहीत, त्यांनी सांगितलं त्यांना, अमृता बोलता बोलता थांबली. अगं काय सांगितलं? मेघनानं उत्सुकतेने विचारलं. की त्यांना सगळं माहिती आहे. प्रियासोबत त्यांनी लग्न पण केलं नाही. ते बोलले की त्यांचं आणि माझं. अमृतानं डोळे मिटून घेतले. तिचा श्वास आता किंचित जड झाला होता. पण तिचे शब्द ऐकून इकडे मेघनाचे डोळेच विस्फारले.
विशालदादा अमृताला इतक्या लवकर हे सगळं सांगेल, तेही अशा टायमाला, तिला कधी वाटलंच नव्हतं. अमृता रिलॅक्स. हे बघ, मेघना आता बोलत होती की तिला एक गोष्ट आठवली. एक मिनिट अमृता, त्यांनी काय काय सांगितलं? सगळं सांगितलं काय? तिनं आता किंचित घाबरत तिला विचारलं, कारण नेमकं अमृताला काय काय माहिती पडलं आहे हे तिला माहिती नव्हतं. अगं त्या दिवशी त्यांच्यासमोर मंडपात मी होते, त्यांचं लग्न माझ्यासोबत झालं, त्यांनी प्रियासोबत पुन्हा लग्न केलं नाही, अगदी कागदोपत्रीसुद्धा, अमृता एका दमात म्हणाली. आणि आता मेघनानं देवाचे आभार मानले. हे देवा thank you. म्हणजे हिला अजून पूर्ण माहिती नाही. हा सगळा प्लॅन आदित्यचा आणि माझा होता आणि त्यात बाकीच्यांचा सहभाग हे हिला काहीच माहिती नाही. मेघनानं मनोमनच आता सुटकेचा एक निश्वास सोडला. बरं अम्मू, मग आता तू काय ठरवलं आहेस? मेघनानं विचारलं. आता मी काय ठरवणार? अमृतानं उलट तिलाच विचारलं. अगं तुझं पण प्रेम आहे ना त्यांच्यावर? मग मला वाटतं तू पण. मेघना बोलत होती की ती पुढे काय बोलणार आहे या कल्पनेने अमृताच्या पोटात आता गोळाच आला. तिनं मांडीवर असणारा विशालचा कोट बाजूला ठेवला आणि ती कोटपासून सुद्धा बाजूला झाली. नाही, पुढे नको बोलू, अमृता पटकन बोलली. अगं पण का अमृता, त्यांच्यासारखा जोडीदार मिळायला नशीब लागतं. तू तर. मेघना बोलत होती की पुन्हा अमृताने तिला थांबवलं. मेघना, मनावर एवढे आघात झाले आहेत की आता कुठलंच बंधन नको वाटतं आहे मला. आता पुन्हा एकदा अमृताचे डोळे पाण्याने भरले. अमृता राणी, अगं तू हे नातं बंधन म्हणून घेत आहेस म्हणून कदाचित तुला ते नको वाटत असेल. अगं एकदा, फक्त एकदा प्रेमाने घेऊन बघ, मेघना म्हणाली. मेघना प्लीज, मला कन्फ्यूज नको करू यार. मला सध्या या सगळ्याचा विचार नाही करायचा. मी या सगळ्याचा जितका जास्त विचार करते तितकी जास्त कमजोर मी पडत चालले आहे. थोडंसं मोकळं जगायचं आहे मला. या सगळ्या संसाररूपी जगापासून कुठेतरी दूर निघून जावंसं वाटतंय मला, अमृता दाटलेल्या स्वरात म्हणाली. अमृता, माझ्याही बोलते, माणसाला जेव्हा संकटांचा सामना करावासा वाटत नाही, माणूस जेव्हा स्वतःमधला आत्मविश्वास विसरून जातो तेव्हाच तो असा सगळ्यांपासून दूर जाण्याचा विचार करतो. अमृता, अगं राणी, इतका विचार का करते? आयुष्य आहे हे, एकदाच मिळतं. अगं झोकून दे स्वतःला. आणि तुझा प्रॉब्लेम काय आहे माहिती का? तू ना नको त्या गोष्टींचा जास्त विचार करते आणि पाहिजे त्या गोष्टी सोडून देते. मी तर म्हणते सध्या तू तुझ्याच मनाचं ऐक, त्याला जे जे हवं आहे ते तेच कर. मग जर ते विशालकडे ओढ घेत असेल तर त्याला अडवू नको, मेघना म्हणाली. आणि अमृताचं हृदय आता फास्ट झालं. ओढ तर ते त्याच्याकडे घेत होतंच, पण यावेळी बुद्धी अमृताला सावध करत होती.
अम्मू राणी ऐकतेस ना? मेघना पुन्हा म्हणाली. हो ऐकते, तिनं उत्तर दिलं. गुड. मी तुला एक सांगू का? If you don't mind? मेघनानं अडखळत तिला विचारलं. हां, अमृता म्हणाली. अगं विशालदादा आणि तुझं लग्न तर झालं आहे आणि तू त्यांच्या नावाने मंगळसूत्रसुद्धा घालते, मला हे सुद्धा माहिती आहे. मग तू नवरा म्हणून तो कसा आहे हे सुद्धा ट्राय करून बघ ना. कदाचित वेगळा एक्सपिरियन्स मिळेल तुला आणि सध्या मनात लग्नासाठी जी नकारात्मकता आहे ती पण दूर होईल. तसंही या जगात एकट्या स्त्रीने, तेही तुझ्यासारख्या सुंदर स्त्रीने आयुष्य काढणे म्हणजे खूप कठीण आहे बाबा, मेघना हळू आवाजात तिला म्हणाली आणि अमृताच्या कपाळावर आता आठ्या उमटल्या. तू वेडी आहेस का मेघना? लग्न म्हणजे काय खेळ आहे का एक्सपिरियन्स करून घ्यायला? अमृता रागात म्हणाली. अगं बाई खेळ नाही आहे, पण लग्न तर झालंय ना, बस कागदोपत्री नाही आहे, त्यामुळे यात कुठलाच हक्क नाही आहे. शिवाय हे लग्न गुप्त आहे, समाजाला सुद्धा माहिती नाही आहे. पण मला वाटतं तू एक मित्र या नात्याने त्यांच्याकडे बघ आणि त्यांना आणखीन जाणून घेण्याचा प्रयत्न कर. कदाचित पुन्हा तुझे विचार बदलतील आणि तुझ्या मनात थोडी पॉझिटिव्हिटी येईल, मेघना म्हणाली. यार मेघना, आता खूप विचार झाला माझा, चल मी फोन ठेवते, अमृता म्हणाली आणि तिनं फोन कट केला. पण मेघना आत्ता जे काही बोलली होती ते मात्र तिच्या मनात घुमत होतं. खरंच आपण लग्नाला दुसरा चान्स द्यायला हवा का? तिचं मन पुन्हा एकदा द्वंद्वमध्ये अडकलं. तिचा हात पुन्हा एकदा त्याच्या कोटाकडे गेला. तोच तिचा फोन वाजला. कदाचित विशाल असेल का या विचारानेच ती किंचित उत्साही झाली आणि तिनं टेबलवरचा फोन हातात घेतला. पण त्या स्क्रीनवरचं नाव पाहून तिचा श्वासच घशात अडकला. तर चला भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन कोणी आले असेल तर त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.